आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती Mukesh Ambani यांचा मुलगा anant Ambani बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी radhika merchant लग्न करणार आहे. यापूर्वी एक मार्च ते तीन मार्च या कालावधीत अनंत राधिकाचा pre wedding इव्हेंट गुजरातमधील जामनगरमध्ये पार पडला, ज्याची जगभरात चर्चा सुरू झाली. त्यात भारतातील आणि परदेशातील प्रसिद्ध व्यक्तींनी भाग घेतला. त्यात जागतिक पॉप गायिका रिहानासह, ज्यांच्या कामगिरीचे अंबानीच्या कौटुंबिक कार्यक्रमात आकर्षण वाढवले. रिपोर्टनुसार तिला जामनगरमध्ये मोठ्या फीससाठी बोलवण्यात आले होते. मात्र rihana केवळ परफॉर्मन्ससाठी भारतात आली नव्हती, तर रिलायन्ससोबत तिचे खास कनेक्शन आहे. रिलायन्स रिटेल ही भारतातील किरकोळ साहित्य, सामान, वस्तू विक्री करणारे मोठे नेटवर्क आहे. rihana पण या नेटवर्कशी जोडली गेलेली आहे. तिच्या कंपनीचा भारतातील व्यापार व्यवसाय रिलायन्सच्या भरवशावरच सुरू असल्याचं म्हटलं जातंय. रिहानाच्या नावाला ओळखीची गरज नाही. ही अब्जाधीश गायिका तिच्या शोसाठी खूप पैसे घेते असं म्हटलं जातं. रिहानाला अनंत राधिका prewedding इव्हेंटमध्ये तिच्या परफॉर्मन्ससाठी अंबानींनी सुमारे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले आहेत असं म्हटलं जाते. rihana जगातील सर्वात महागड्या पॉप गायिकांपैकी एक आहे आणि तिची एकूण संपत्ती अंदाजे एक पूर्णांक चार अब्ज डॉलर्स इतकी आहे, ज्यामध्ये त्यांच्या स्टेज शोच्या उत्पन्नासोबत त्यांच्या कंपनीच्या उत्पन्नाचा मोठा भाग क्रेडिट देखील बनवतो. मुकेश अंबानीच्या फॅमिली फंक्शनमध्ये रिहानाच्या एंट्रीबाबत बहुतेकांना वाटत असतं की तिने हा परफॉर्मन्स फक्त करोडो रुपयांच्या एवढ्या मोठ्या फीससाठी भारतात दिला आहे. पण केवळ पैशांकरताच नाही, तर रिहानाचे अंबानींसोबत बिझनेस कनेक्शन देखील यामागचे कारण असू शकतं. वास्तविक अंबानीची कंपनी रिलायन्स रिटेल, जी भारतातील सर्वात मोठी रिटेल विक्रेती आहे, ती देखील रिहानाशी जोडली गेलेली आहे. नमूद केल्याप्रमाणे पॉप स्टार रिहानाच्या निव्वळ संपत्तीचा एक मोठा भाग तिच्या फेंटी ब्युटी कंपनीच्या उत्पन्नातून येतो. तीच कंपनी रिलायन्सच्या आधारावर भारतात आपला व्यवसाय करत आहे. rihana फेंटी ब्युटी कॉस्मॅटिक उत्पादनाची लक्झरी श्रेणी ऑफर करते. रिहानाच्या फेंटी ब्युटी लाईनमध्ये एक्क्याण्णव कॉस्मॅटिक उत्पादनं आहेत, जी केवळ सेफोरा स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत. फेंटी सौंदर्य उत्पादने सध्या U S, Canada, Mexico, France, Spain, Denmark, Sweden, Thailand, Malaysia, Australia, Singapore तसेच भारतातील सेफोरा स्टोअरमध्ये उपलब्ध आहेत. देशातील सेफोरा स्टोअर्स Mukesh Ambani यांच्या कंपनी रिलायन्स रिटेल व्हेंचर्स लिमिटेडने विकत घेतलेले आहे. फेंटी ब्युटी रिहानाच्या कंपनीचे नाव पॉप स्टार्सच्या पूर्ण नावावरून घेतले आहे. रिहानाचे पूर्ण नाव रॉबिन rihana फेंटी आहे. ही सौंदर्य ब्रँड कंपनी बर्नार्ड अर्नॉल्टची कंपनी एल व्ही एम एचच्या सहकार्याने दोन हजार सतरामध्ये लॉन्च करण्यात आली होती. त्यांच्या उत्पादने केवळ एल व्ही एम एचच्या सेफोरा स्टोअरमध्ये विकली जातात. एर्नॉल्टच्या कंपनीने या कंपनीत पन्नास पूर्णांक एक टक्के भाग भांडवलशीसाठी सुमारे पस्तीस दशलक्षाचे डॉलर्सची गुंतवणूक केलेली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.